नमस्कार.
नमस्कार सर.
आज आपण तुमच्या मकाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे.
हो सर.
कोणाची मका ही?
बालाजी राठोड.
बालाजी राठोड. कोण शेतकरी?
शेतकरी.
बर, मका त्यांची बोलणार तुम्ही.
हो, बोलणार बालाजीचा मामा.
बर, काय झालं या मकाला?
हा. ह्या मकाला सर काय नाही, हेला उगवण शक्ती झाली. झाल्याच्या नंतर आम्ही काय करता, You urea शिपून देत आहोत आणि पाणी देत राहतो.
जवळ. हो, बर
युरियाच्या योगानं काय होते ते व- जा रोप वर येते, जा जास्त वाढ होते त्याची.
बर बर बर
वाढ झाल्याच्या नंतर तेच तेजा येते ते युरियानं, आणि ते तेजाही आल्याच्या नंतर त्याच्यावर इग्न तयार होते आणि ते खाऊन घेते.
हो, बर बर,
तर हे आम्हाला तुमच्या वैद्यकीचं माहीतच नव्हतं सर इतके दिवस.
माहित नव्हतं. बर,
आता इथून पुढे माहीत झालेलं आहे, आपण वापरू. हा हा हा.
वापरणार ती तर गोड तर पुढची गोष्ट आहे ती. पण ही मका तुम्ही आळ्याला खायला लावली का जनावरांना खायला मला सांगा.
हे आळ्याला आधी खायला लावले, नंतर जनावराला.
तर काय आहे बघा नाही, इकडे या, मध्ये या,
हा. नाही नाही, आता सध्या तर आळीलाच आहे,
मध्ये बघा काय राहिले या मकाला सर.
काही नाही राहिलं, काहीच राहिलं.
हा, मला सांगा, तुम्ही मका लावली कोणी सर? तुम्ही मका लावली कशाला म्हणून लावली?
हो, हे जनावरासाठी.
जनावरांसाठी.
हा.
आणि आळ्यानंच खाऊन घेतली.
आता हे इग्न आळी
मग मला सांगा का बरं आळी आली? मगाशी तुम्हाला सांगत होते,
हे युरियामुळे झाली.
तुम्हाला माहिती आहे तर मग का वापरला युरिया?
काय करावं सर, आता पहिल्यापासून दुसऱ्या
आम्हाला दुसरं काय माहित नाही ना.
म्हणजे तुम्हाला ऑप्शन नाही,
हा,
ऑप्शन नाही, हे नॉलेज माहित नव्हतं सर आम्हाला.
हे टेक्नॉलॉजी माहितच नाही ना पहिले.
टेक्नॉलॉजी माहित नाही, म्हणजे तुम्हाला रासायनिक अजिबात वापरायचं नाही,
हा, म्हणजे इथपर्यंत पोहोचलीच नाही आमच्यापर्यंत.
नाही,
हा.
युरिया तुम्हाला अजिबात वापरायचं नाही, पण तुम्हाला सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी माहित नाही, हे प्रॉब्लेम आहे.
नाही.
हा हे प्रॉब्लेम आहे, दुसरा प्रॉब्लेम आहे.
हा, माहित आता आता माहीत
आता आता वापराल का युरिया?
आता वापरत नाही, युरिया वापरत नाही आता, हे
झाल्यावर
<laughs>
सेल चार्जरचे वापरतात
म्हणजे मला एकंदरीत एवढं सांगायचंय, आज शेतकऱ्यांनी मका लावली जनावरांना खायला, आज खाते आळ्या खाते,
जनावर.
आळ्या खात्यात.
मग तुम्ही असं अन्न पिकवताच कशाला? राम सर काय म्हणतात, जर भाकर आहे, भाकर जर ताजी असेल तर कोण खातो?
आपण
आपण खातो.
आपणच खातो ना
ती जर थोडी शिळी झाली तर कोण खातं?
कुत्रे.
कुत्रे.
कुत्रे, मांजर, जनावर.
सगळं
हा हा.
आणि ती आणखीन जर शिळी झाली तर कोण खातं? बुरशा खातात. म्हणजे बुरशी लागते ना त्याला, आपण फेकून देतो ते भाकर.
बुरशे खाते. हा हा हा.
मग तसंच आहे, तुम्ही हे काय, हे जर माणसाच्या जनावरांच्या खायचं तुम्ही जर पिकवलंच नाही, बनवलंच नाही, मग कसं काय राहील हे? तुम्ही मका अशी पिकवली की ती आळ्यानंच खाल्ली पाहिजे, मग
राहत नाही,
हो ना.
आळ्याच खातायत ना.
आळ्यानंच खाऊन घेतलं ना सर. हे काय झालं बाबा
मग हा, मग आता इथून पुढे तुम्हाला हे सांगायचं की युरियाचा वापर
आता ह्यांच्याच. आता ते तुमचं खत वापरलेलं पलीकडचं प्लॉट बघा आता किती तेज आहे.
बर बर
ते हे जर ते जर वापरलं नसतं तुमचं प्रोडक्ट तर
हो हो
ते बी ह्याच्यासारखंच झालं असतं.
ह्याच्यासारखी अवस्था होत होती.
तिची पण असती
हा, आता नगदी नेट त्याची अवस्था होत होती.
उगवल्या उगवल्याच लगेच आळी लागली असती.
हा, उगले उगल्याच लगेच लगेच लागली होती.
कवडी कवडी
ह्याला बी फवारणी करून करून या स्टेप मध्ये आले तरी बी हे होऊन गेलं.
हा सर,
आळी आहे प्रत्येक
दिसते
आहे आहे.
पोंगामध्ये आळी आहे सर. हा हा, एवढं खाल्लेलं आहे.
आळी आहे तवा तर खाल्लं नाही एवढं.
आणि तुमचं जे टेक्नॉलॉजी वापरलेलं आहे ना त्याच्यामध्ये अजिबात हे होणार नाही.
हो, अजिबात आळी येणार नाही.
नाही नाही येणार. हे बघा आळी आहे सर,
म्हणजे हे बघा ना, नाही आळी हाय तवा तर खाल्ली नाही एवढं, दाखवायची गरजच नाही.
आळी आहे प्रत्येक पोंगामध्ये आळी आहे.
दिसतंय प्रत्येक ठिकाणी हं?
बघा ना ते
हे काय मोठं हो.
आळी मात्र खूप
पडली खाली.
हा?
तयार झाली ना खाऊन, पूर्ण अन्न भेटलं ना.
राहणार ती. मग हे जनावर कसे खातील सर असं म्हणल्यावर?
चांगलं म्हणजे कस काय खातील बघा, मला सांगा तुम्ही. आता ही आळी आली
आता हेच जर जनावरावर टाकलं तर जनावर बी बिमार पडणार नाही त्यानं,
पडणारच ना.
आळ्या जाणार ना त्याच्या पोटात.
गॅरंटी. जनावर हा आळ्या खाणार जनावर.
पहिली गोष्ट मला सांगा तुम्ही, आता ही आळी तुम्ही याला फवारणी करणार, काय करणार?
हा.
केमिकलच्या फवारण्या करणार.
केमिकल केमिकलचा
हा,
क्लोरो मारतात.
वापरणार.
तुम्ही त्या क्लोरो मारणार, त्या
क्लोरो.
हा, आळी झाली तर. हा.
तुमच्या पद्धतीने मारणार तुम्ही.
जे असेल
तुम्ही आजपर्यंत असं कधी झालंय का मका धुवून टाकली जनावराला?
नाही नाही सर.
नाही नाही, कधीच नाही.
नाही नाही.
म्हणजे जसे केमिकल मारले तसे उचलून कुठं टाकता तुम्ही जनावरांच्या समोर?
जनावर. हा.
समोर.
हम्म.
युरिया वापरलेली रासायनिक बघा, पहिली गोष्ट मका कशी हायब्रिड आहे,
हा.
हायब्रिड.
वरून तुम्ही भडीमार रासायनिक खतं वापरल्याचा,
केमिकल.
हो
रासायनिक खतं वापरून पिकवलेली
हम्म.
हो सर.
आणि वरून केमिकल फवारलेली
केमिकल हा.
केमिकल.
त्या जनावरांना टाकणार, कस काय त्या गाईचं शेण चांगलं येईल, कस
शेण नाही, केमिकल.
त्याचं शेण बी चांगलं येत नाही, त्याच्या
काय दूध चांगलं येईल?
काहीच येत नाही.
पोट बी ब- दुरुस्त हे होत नाही, ते पोटामध्ये आग होती सगळं.
गाईला शेण कसं येते आता?
हम्म.
आता गायला चमकदार आणि हे
गायला
नाही नाही नाही, मिल्क चार्जर वापरल्यावर यायला तुम्हाला ते अगोदर कसं येत होतं?
वापरल्यावर यायले. आता तर पहिलं पहिलं बघा ना तुम्ही, कडक आहे ते शेण, वास मारते
नाही, ते एक तर शेण वास मारतय.
वास
ते
आणि
वास मारतोय.
मारते
काढा काढा
कडक पण आहे त्याचं,
आणि पूर्ण पातळ आहे.
पातलं वाटणार. हा.
पातळ आहे.
पाहता.
आता तुम्ही मिल्क चार्जर वापरताय, काय अनुभव आहे तुमचा?
हो. मिल्क चार्ज चार्ज वापरल्याच्या नंतर त्याचं शेण चमकदार यायले आणि अं, त्याचं वास देखील येत नाही शेणाचं.
बर बर,
फक्त पहिल्यांदा अं, जे वापरलं ना आम्ही पहिल्या दिवशी दोन दिवस फक्त पातळ आलं.
हो, पातळ आलं, रिकव्हरी झालं, टॉक त्याच्या पोटामध्ये जे काही विषाक्तपणा होता तो बाहेर पडला.
हा, बाहेर पडला आणि त्याच्यानंतर अं, तिसऱ्या चौथ्या दिवसाच्या नंतर एक नंबर शेण आलं त्याचं, चमकदार.
एक नंबर चमकदार,
आणि त्याच्या त्या वासराचे बदल झाले.
म्हणजे वास येत नाही शेणाचा आता,
हा, नाही अजिबात.
नाही नाही.
आरामशीर तुम्ही हाताने पोटी उचलून टाकू शकता,
हो,
हा हा हा.
एवढे रिझल्ट आले.
डायरेक्ट सर त्याचं मी शेतामध्येच उपयोग करायला, असं उकंड्यावर नाही काय नाही, डायरेक्ट वापरायला लागलो ताजं.
डायरेक्ट वापरायला लागले ताजं शेणखत.
हा.
मधली सिस्टीम बंद आहे आता, उकिरडा बंद, डायरेक्ट शेतात.
हा, ते बंद आहे आता.
तुम्ही अगोदर असं करू शकले असते का?
नाही
आणि जर केलं असतं तर
पिकाची वाट लागली.
म्हणजे एकंदरीत हे कधी शक्य झालं?
हे आम्हाला ज्या टायमाला हे स- वापरलं तेव्हापासून आम्हाला हे रिझल्ट दाखवायला लागले, तेव्हापासून आपण सुरुवात केली सर.
सॉइल चार्जर वापरले. हो, सुरुवात केली.
हो,
आता प्रत्येक पिकाला वापरणार.
प्रत्येक पिकाला वापरणार.
बरं, आता तुमचे भाषे आहेत पलीकडं, तुमचं कोणकोणते पीक आहे सांगा, हाताची घडी काढा.
हो, बालाजी राठोड. हा
फुलं आहेत, मका आहे.
बर, हे गुलाबाचे फुलं तुम्ही दिले, बरोबर आहे.
हो हो हो
गुलाबाचे फुलं आहेत, चमेली, पलीकडे काय
हो.
भेंडी.
गलांडा, भेंडी आहे.
गलांडा आहे, पुन्हा भेंडी आहे, म्हणजे सगळं करता तुम्ही, बरोबर आहे.
हं. हो
म्हणजे आता इथून पुढे त्याला एस टी वापरणार पूर्ण.
हो हो
तुम्हाला आता चांगला अनुभव आलाय.
सर माझं एक मत आहे, आता बालाजी राठोडनं एक करायला पाहिजे मिल्क चार्जर. आता चार चार बैल आहेत त्याचे, दोन गाई, अं, दोन बैल.
बर, हो, बर, बरोबर आहे.
आता ह्याला मिल्क चार्जर द्यायला पाहिजे. ते मिल्क चार्जर पासून तिचं खत तयार होते.
सुरुवात
हा,
गोअमृत तयार करायचं.
त्याच्यापासून सुरू खत. हा
त्याच्यापासूनच,
हो,
हा.
हा त्याच्यापासूनच ते अमृत तयार होते आणि त्याला तेवढा खर्च बी येत नाही सर.
बरोबर आहे.
त्यानं हे पहिली स्टॉप म्हणजे ती मशीनच तयार व्हायली त्याच्यापासूनच,
हम्म.
कारखानाच घरी,
त्याचा
कारखाना
कारखाना घरी.
कारखाना.
घरी होणार.
हा,
खताचा कारखाना घरी तयार करा.
हा.
आणि ते खत आपल्या पिकाला दिलं तर ते जनावरांच्या पोटात जाते.
हो, बरोबर आहे,
हा, सगळं सोयी आहे, पण आता हे च-
ते सायकल चालू राहते.
बरोबर आहे.
चालू करायला पाहिजे, माझी अपेक्षा आहे तेवढी बस.
चालू करायला पाहिजे. म्हणजे तुमचं चांगलं झालं, आता तेच झालं पाहिजे.
हो,
आणि मामा सांगतायत
बरोबर आहे.
माझं चांगलं झालं सर, एक किलो पासूनच चांगलं झालं,
बादशाला
एकच किलो वापरलं.
एकच. आता आता मी पाच किलोची बकेट आणायला लावली सरला, आता ती वापरणार आहे अजून, त्याला आपण कमी करायचं नाही.
आणली. बर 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 बर.
हा.
पण मामा तर चांगला आहे, तुम्ही आता बघा सुधारायचं.
हा मामा.
हा?